शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, त्यातल्या त्यात तुमचा पेपर 1 आहे. मग या पेपर 1मध्ये परिसर अभ्यास नावाचा असा एक विषय आहे, त्याच्यामध्ये कितीही अभ्यास केला तरी अभ्यास कमीच पडतोय आणि परिसर अभ्यासमध्ये तुम्हाला 30 पैकी 30 मार्क्स मिळत नाही आहेत. क्लास लावलाय, क्लास लावूनसुद्धा परिसर अभ्यास हा विषय पूर्णपणे तुमचा कव्हर झालेला नसेल. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की परिसर अभ्यासमध्ये 30 पैकी 30 मार्क कसे मिळवावे, तर काळजी करू नका. परिसर अभ्यासमध्ये 30 पैकी 30 मार्क मिळवण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परिसर अभ्यासचा परिपूर्ण असा बंच. म्हणजे ह्या टाईप केलेल्या नोट्स दर्जेदार आणि अद्ययावत नोट्स आहेत. या नोट्समध्ये, या परिपूर्ण परिसर अभ्यासच्या बंचमध्ये तुम्हाला 15 PDF भेटतील. ह्या 15 PDFमध्ये 3 विज्ञानाच्या, 5 इतिहासाच्या, 5 भूगोलाच्या, 1 परिसर अभ्यास आणि 1 नागरिकशास्त्राच्या असे टोटल 15 PDF भेटतील. एका PDFची किंमत 71 रुपये आहे. 15 PDFची किंमत होते 1065 रुपये. पण तुम्ही ही रील पाहून येणार आहात म्हणून तुम्हाला परिसर अभ्यासचा परिपूर्ण 30 मार्काचा बंच हा तोही 15 PDFचा, ज्याची किंमत 1065 रुपये आहे, पण तुम्हाला फक्त आणि फक्त 950 रुपयामध्ये मिळणार आहे. तर वाट कशाची बघताय, काळजी कशाची करताय? आजच आपले 30 मार्क पक्के करा आणि हा परिसर अभ्यासचा परिपूर्ण असा बंच घेऊन टाका. नोट्स घेण्यासाठी 8999653815, 9970961144 या नंबरवर तुम्ही 950 रुपयाची पेमेंट करा, फोनपे करा, गुगल पे करा किंवा पेटीएम करा तुम्हाला, आणि पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच नोट्स भेटून जातील. ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला PDF स्वरूपात भेटतील. नोट्सचे सॅम्पल पाहण्यासाठी जो खाली नंबर दिलेला आहे याच्यावर तुम्ही परिसर अभ्यास सॅम्पल म्हणून मेसेज करा, तुम्हाला लागलेच नोट्सचे सॅम्पलसुद्धा भेटून जातील. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या परिसर अभ्यासच्या नोट्स घेतलेल्या आहेत त्यांना त्याचा चांगला फायदा झालेला आहे. 2021 पासूनचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या परिसर अभ्यासच्या नोट्स घेतलेल्या आहेत त्यांना परिसर अभ्यासमध्ये कमीत कमी 25 ते 26 मार्क भेटलेले आहेत आणि जास्तीत जास्त 30 मार्कांपर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. त्यामुळं आजच आपले 30 मार्क पक्के करा आणि हा परिसर अभ्यासचा परिपूर्ण बंच घेऊन टाका.